मंडळी, कारलं म्हटलं की सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर कारल्यातला कडूपणा येतो नाही का? आणि मग काय, ती भाजी कारल्याची खायची म्हटलं तर अगदी जीवावर येतं. तर आजच्या भागामध्ये आपण ही छान मसालेदार झणझणीत चमचमीत आणि गावरान पद्धतीने बनवलेली भरली कारली कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नको म्हणणारे सुद्धा बोटं चाटून खातील इतकी छान ही भाजी लागते कारल्याची आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि हो, छान मसालेदार सुद्धा आहे. चला तर मग वेळ न लावता ह्या छानशा भरल्या कारल्याच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. ही भरली कारली बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो कारली घेतलेली आहे. स्वच्छ धुवून पाणी त्याचं पुसून घेतलेलं आहे कारल्यांचं आणि इथं सात ते आठ कारली आहेत. शक्यतो थोडी छोट्या आकाराची कारली घ्यायची, तर इथं मी छोट्या आकाराचीच घेतली, एक दोन मोठी कारलीसुद्धा आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला याच्यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत. तर इथं कारलं घ्यायचं आहे, कारल्याचे दोन्ही टोकं जे आहेत ते कट करून टाकून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर चाकून असं कट करून घ्यायचं आहे कारल्याच्या एका साईडून आणि त्याच्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं कट करायचं चाकून आणि अशा प्रकारे हातानं थोडंसं पसरून त्याच्यातल्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर अगदी सहजपणे बिया निघतात आणि चाकून एक कट लावला ना की सहजपणे काढताही येतात. तर अशा प्रकारे ह्या कारल्यातल्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर छोटी कारली असतील तर अख्खं कारलं वापरायचं आहे, थोडी मोठी कारली असतील ना तर एका कारल्याचे दोन भाग करून त्याच्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथं एक कारल्यातल्या बिया मी तुम्हाला काढून टाक दाखवलेल्या आहेत. तर हे कारलं छोटं होतं, त्याच्यानंतर आता हे इथं एक हे मोठं कारलं आहे, तर त्याचीसुद्धा दोन्ही टोकं मी कट करून घेतलेली आहेत. त्याला मधून कट करून घ्यायचं, चाकून अशा प्रकारे मधल्या बिया काढून घ्यायच्या. हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर त्यालासुद्धा साईडून एक कट लावायचा चाकून आणि त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर असं चाकूनसुद्धा निघतात बिया, पण तुम्हाला जर हे अवघड वाटत असेल तर साईडनं असा कट लावायचा आणि ह्याच्यातल्या सुद्धा बिया काढून घ्यायच्या, म्हणजे बिया पटकन निघल्या जातात. तर अशा प्रकारे हे जे मोठं कारलं होतं त्याचीसुद्धा दोन भाग करून मी ह्याच्यातल्या सुद्धा बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व कारल्यातील बिया काढून टाकायच्या आहेत. आता ही सर्व बिया काढलेली कारली मी एका ताटात घेतलेली आहे. त्याच्यावरती अर्धा चमचा होईल इतकं मीठ आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि आता ही हळद आणि मीठ आहे ते कारल्याला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर आतल्या साईडून सुद्धा बोटाच्या साहाय्याने अशा प्रकारे कारल्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थोडंसं ड्राय वाटत असेल तर त्याच्यावरती मीठ आणि हळदीवरती थोडंसं पाणी टाकायचं आणि पूर्ण कारल्यांना अशा प्रकारे हळद आणि मीठ व्यवस्थित अशी लावून घ्यायची.
तर थोडं ड्राय वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी घेतलं एक चमचाभर आणि कारल्यांवरती शिंपडलं आणि मग मीठ आणि हळद लावून घेतलेली आहे. आता आपल्याला मीठ आणि हळद व्यवस्थित कारल्यांना लावून झाले ना की आपल्याला ही कारली जी आहे ती वाफवून घ्यायची आहे. तर स्टीमर प्लेटमध्ये, चाळणीमध्ये किंवा अशा प्रकारे पुरणाच्या जाळीमध्ये ठेवून तुम्ही ही कारली वाफवून घेऊ शकता. तर इथं मी पुरणाची जाळी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही सर्व कारली ठेवलेली आहेत आणि ही कारली आपल्याला आता वाफवून घ्यायची आहेत. तर कारली वाफवण्यामागचं कारण असं की हळद आणि मीठ लावून कारली वाफवून घेतली ना की त्याच्यातला बऱ्यापैकी कडूपणा जो आहे तो नाहीसा होतो. तर अशा प्रकारे भांड्यात पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यावरती ही पुरणाची जाळी ठेवली आणि झाकण ठेवून एक दहा मिनटं आपल्याला ही कारली वाफवून घ्यायची आहेत. तर आपली कारली वाफवण्यासाठी मी ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं एक कप सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता तुमच्या आवडीप्रमाणे खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथं मी एक वाटी म्हणजे काप करून घेतलेले होते, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे एक इंच आलं आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या. त्याचबरोबर इथं मी ओली कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता मिक्सरमध्ये याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर याला मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं एक मी ताट घेतलेलं आहे, बाउल किंवा ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर कूट नसेल तर तुम्ही शेंगदाणे भाजून खोबऱ्यासोबतच वाटून घेऊ शकता. तर शेंगदाणे भाजून त्याच्या साली काढून मी हे कूट बनवून घेतलेलं होतं, ते एक वाटी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटलेलं वाटण घालायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे दोन चमचे होईल इतकं लाल तिखट. तर तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तर इथं मी दोन चमचे लाल तिखट वापरलेलं आहे, कारण झणझणीत असं कारलं आपल्याला बनवायचं आहे. त्याच्यानंतर पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ मसाल्याच्या अंदाजानं टाकायचं, कारण कारल्यांना आपण मीठ आणि हळद लावून वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचा थोडंफार प्रमाण कारल्यामध्ये आहेच, त्याच्यामुळे मीठ थोडंसं आधी कमी टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर इथं एक चमचा चिंच आणि गुळाची चटणी मी टाकलेली आहे. जी रेडीमेड चटणी होती ना ती माझ्याकडे होती, मी तीच वापरलेली आहे. तुमच्याकडे चिंच गुळाची चटणी नसेल तर गूळ आणि चिंच थोडंसं कोमट पाण्यात भि भिजत ठेवा आणि त्याचं पाणी तुम्ही या मसाल्यामध्ये टाकून मसाला अशा प्रकारे मिक्स करून घेऊ शकता. तर मी ही चिंच गुळाची चटणी टाकलेली आहे आणि हा मसाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गरम मसाला वगैरे टाकायचा असेल तर तो सुद्धा टाकू शकता, पण आपल्या कोल्हापुरी तिखट मसाल्यामध्ये भरपूर मसाले आपण टाकलेले असतात, त्याच्यामुळे मी वरून काही मसाला टाकलेला नाही. तुम्हाला धने जिरे पूड किंवा गरम मसाला टाकायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर इथं हाताच्या साहाय्यानंच व्यवस्थित असा हा मसाला मी एकजीव करून घेतलेला आहे. तर मसाला आपला तयार करेपर्यंत आपल्याला दहा मिनटं झालेलीच आहे. तिकडे कारलीसुद्धा आपली एक दहा मिनटं वाफवलेली आहेत आणि तुम्हाला कारल्याचा थोडाफार रंग बदललेला दिसतच असेल. तर कारली आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची नाहीत, फक्त दहा मिनटं वाफवून घ्यायची आहेत, म्हणजे त्याच्यातला कडूपणा जो आहे तो थोडाफार कमी होईल.
आता आपला मसाला तयार आहे. कारलीसुद्धा वाफवून मी एक पाच मिनटं थंड करून घेतलेली आहेत. म्हणजे आपल्याला मसाला भरता येईल इतकी थंड कारली करून घ्यायची, अगदी गार करून घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. आता आपण हा जो मसाला बनवून घेतलेला आहे तो कारल्यामध्ये व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. तर अगदी कंजूसपणा करू नका, भरपूर असा मसाला कारल्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. आणि आपण अगोदरच मसाला भरपूर बनवलेला आहे, त्याच्यामुळे एवढा मसाला कारल्यामध्ये व्यवस्थित असा भरून सुद्धा थोडासा हा मसाला शिल्लक राहतो, तो सुद्धा आपण नंतर वापरणार आहोत. तर अशा प्रकारे कारल्यामध्ये भरपूर असा हा मसाला भरायचा आहे. त्याच्यानंतर अशाच प्रकारे सर्व कारल्यामध्ये व्यवस्थित मसाला आपण भरून घेणार आहोत. तर इथं सर्व कारल्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे आणि थोडासा मसाला म्हणजे एक दोन तीन चमचे शिल्लक राहिलेला आहे, तर तो सुद्धा आपण वापरणार आहोत. आणि असाच मसाला बनवून तुम्ही भरलं वांगंसुद्धा बनवू शकता बरं का. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल थोडंसं जास्त वापरायचं, चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जी मसाला भरलेली कारली होती ती या तेलामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. तर कढई थोडी मोठी असेल तर तुम्हाला बरं पडेल. तर माझ्याकडे ही कढई होती, त्याच्यामध्ये कारली थोडी जास्त झाली. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनटं कारली वाफवून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा, हाय ठेवू नका, नाहीतर जे आपण तेल वगैरे टाकलेलं आहे ते जळून जाईल आणि कारलीसुद्धा करपतील. त्याच्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती एक दोन तीन मिनटं कारली मी एका साईडून भाजून घेतलेली आहेत तेलामध्ये आणि परत कारली पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे पलटून घेतलेली आहेत. आता याच्यावरती आपला जो शिल्लक राहिलेला मसाला होता ना तो सुद्धा मी टाकलेला आहे. मसाला टाकायचा आहे आणि परत झाकण ठेवून एक दोन मिनटं मसाला टाकल्यानंतर न हलवता कारली वाफवून घ्यायची आहेत. तर परत एक दोन मिनट दोन ते तीन मिनटं कारली वाफवून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर पळीनं हलक्या हातानं कारली मी परतून घेतलेली आहेत आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, म्हणजे कारली आपली व्यवस्थित शिजली जातील त्या अंदाजानं पाणी टाकायचं आहे. तर इथं दोन वाट्या होईल इतकं मी पाणी टाकलेलं आहे. कारली पूर्ण आपली पाण्यात बुडालेली आहे, दिसतच असेल. झाकण ठेवायचं आणि कारली व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर पंधरा ते वीस मिनिटात कारली छान अशी शिजली जातात. गरज वाटल्यास तुम्ही नंतरसुद्धा थोडं पाणी ॲड करू शकता जर गरज वाटली तर. आणि कारली एकदा परतूनसुद्धा घेऊ शकता. अगदी सारखी सारखी कारली आपल्याला पलटून घ्यायची नाहीत, कारण आपण त्याच्यामध्ये मसाला जो भरलेला असतो ना तो पूर्ण बाहेर येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हलक्या हातानं पळीनं पलटून आवश्यकतेनुसार पाणी टाकून झाकण ठेवून ही कारली मी शिजवून घेतलेली आहेत. आणि काय आपली छान गावरान पद्धतीचे झणझणीत, चमचमीत आणि मसालेदार अशी भरली कारली तयार आहेत. तर इथं चाकूच्या साहाय्याने मी चेकसुद्धा केलं, कारली अगदी छान शिजलेली आहेत. कारली व्यवस्थित शिजवून घ्या, गडबड करू नका. एक पाच मिनटं जास्त लागली तरी काही हरकत नाही, पण कारली झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेतली ना की त्याची चव आणखीनच छान लागते. आणि चिंच आणि गुळाची चटणी टाकल्यामुळे त्याचा जो राहिलेला कडवटपणा असतो ना तो सुद्धा निघून जातो. वरून छान ओली कोथिंबीर टाकायची आणि काय गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खूप छान लागतात ही कारली. आणि पाहू शकताय कारल्यामध्ये आपण जे स्टफ केलेला मसाला होता ना तो सुद्धा अजिबात पूर्ण बाहेर आलेला नाही आहे. आणि छान अशी आपली ही भरली कारली तयार आहेत. नक्की ट्राय करा आणि हो, मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा कशी वाटली आहे वाटली ही माझी भरली कारल्याची रेसिपी. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती कमेंटमध्ये नक्की कळवा. चला मग पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीसह. पण त्याआधी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.